आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा संघटनेद्वारे आज भव्य प्रमाणावर आशा वर्कर्सचा यवतमाळ जिल्हा परिषदेवर छत्री मोर्चा धडकला. भर पावसात हा छत्री मोर्चा निघाला होता, काढण्यात आला. संविधान चौक, नेताजी चौक, नेताजी मार्केट मार्गे दत्त चौकातून जुना बस स्थानक मार्गे मोर्चा जिल्हा परिषदेवर पोहोचला. यानंतर NRHM मधील आशा स्वयंसेविकांच्या मागण्यांचे निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान व मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना पाठवण्यात आले. राष्ट्रीय आरोग्य अभियान ही केंद्र शासनाची योजना असल्याने केंद्र सरकारने आशा स्वयंसेविकांच्या मानधनात 10,000पर्यंत आर्थिक वाढ करावी, पूर्वीप्रमाणे 4 हेडवरच मानधन वाढ देण्यात यावी. राज्य शासनाच्या निर्णयाप्रमाणे जिल्ह्यात अंमलबजावणी झालेली नाही, तेव्हा तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी व थकीत मानधन अदा करावे. राज्य शासनाने आशा स्वयंसेविकांना दिवाळी भाऊबीज देण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करावा. जिल्हा स्तरावरून दरमहा वेतन चिठ्ठी देण्याचे संबंधितांना आदेश करावेत. अशा अनेक मागण्या मान्य करण्यासाठी आशा स्वयंसेविकांचा आज हा भव्य छत्री मोर्चा भर पावसात करण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आले. यावेळी comrade Vijay Thackeray, comrade Diwakar Nagpure, comrade Sunita Kumbhare, comrade Mala Ingole, Vijaya Atram, Sunita Sontakke, Radhabai Likhewar, Savita Sidam, Nanda Moke, Sujata Punekar यांच्यासह जिल्हाभरातील शेकडो आशा वर्कर मोर्चात सामील झाले होत्या.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.